की जर आमच्यावर तुम्ही अन्याय केला तर आता आदिवासी जनता चूप बसणार नाही.
Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे. आदिवासी समाजाचा चार नोव्हेंबर रोजी महाआक्रोश मोर्चा. संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीच्या वतीने वर्धा शहरात चार नोव्हेंबर रोजी भव्य महाआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. बंजारा, धनगर, वंजारी आणि इतर समाज घटकांचा अनुसूचित जमातींच्या यादीत समावेश करण्याचा राज्य सरकारच्या हालचालींना विरोध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. आदिवासी समाजाच्या पारंपरिक हक्कांवर गदा आणणारा हा निर्णय असल्याचा आरोप समितीने केला आहे. पत्रकार परिषदेत बोलताना समितीचे पदाधिकारी म्हणाले की अनुसूचित जमातींच्या यादीत इतर कोणत्याही समाजाचा समावेश केला गेला नाही. अनुसूचित जमातींच्या यादीत इतर कोणत्याही समाजाचा समावेश केला गेला तर आदिवासी समाजाचे हक्क आणि आरक्षण धोक्यात येईल. या पार्श्वभूमीवर आदिवासी समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून शासनाला इशारा देणार आहे. हा मोर्चा वर्धेतील जुना आरटीओ मैदानातून सकाळी निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. यावेळी शासनाला निवेदन सादर करण्यात येणार असून आदिवासी समाजाच्या तेरा प्रमुख मागण्यांचा यात समावेश आहे. यामध्ये अनुसूचित जमातींच्या यादीत कोणत्याही नवीन जातीचा समावेश न करण्याची मागणी प्रमुख आहे. या मोर्चात वर्धा जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधून हजारो आदिवासी बांधव सहभागी होणार आहेत. समितीने सर्व आदिवासी समाज बांधवांना शांततेतपणे, ठामपणे हक्कांसाठी एकत्र येण्याचे आवाहन केले आहे.
या महाराष्ट्रामध्ये सध्या बंजारा समाज आणि इतर समाज, मराठाच्या बाबतीत जो शासन निर्णय झाला त्याचा फायदा उचलण्यासाठी शासनावर दबाव आणत आहे की आमचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करावा. ॲक्च्युअल हैदराबाद गॅजेट किंवा निजामकालीन गॅजेट किंवा ब्रिटिशकालीन नोंदी हा प्रेसिडेन्शियल या कायद्याच्या एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या आहेत आणि एकोणीसशे पन्नासला आर्टिकल थ्री फोर्टी टू प्रमाणे अनुसूचित जमातीची यादी झालेली आहे. त्याच्यामुळे या गॅजेटमधल्या नोंदींचा उल्लेख करून जर कोणी मागणी करत असेल तर ती अवै अवास्तव असंवैधानिक आहे आणि म्हणून त्या मागणीचा सरकारने विचार करू नये, कोणाच्याही दबावात येऊ नये म्हणून महा आम्ही सर्व आदिवासी वर्धा जिल्ह्यातले सर्व संघटनांचे वीस बावीस संघटनांचे लोक एकत्र येऊन आपले सर्व मतभेद विसरून सर्व बंधनं बाजूला ठेवून हा मोर्चा आयोजित करत आहोत. या मोर्चामध्ये आमच्या मागण्या ज्या आहे की या लोकांचा कोणत्याही परिस्थितीत अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समावेश करू नये. हे लोक केवळ अनुसूचित जमातीमध्येच समावेश करण्याची मागणी करत आहे. कारण यांना असं वाटतं की आदिवासीचा शिक्षणाचा जो ओघ आहे, शिक्षणाचा दर्जा जो आहे, हे लोक शिक्षण घेत नाही आणि त्यांच्या राहणाऱ्या रिक्त जागा म्हणजे जे आरक्षण आहे ते राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो, ते आपल्याला कसं उचलता ला मिळवता येईल या दृष्टीनं त्यांचा हा कुटील डाव आहे आणि शासन त्या पद्धतीनं विचार करत आहे. आजच शासनाने बंजाराच्या पत्राची दखल घेऊन दुपारी चार वाजता मंत्री मंत्र्यांची मीटिंग बोलवलेली आहे आणि म्हणून शासनाने अशा पद्धतीनं यांची दखल घेऊन आमच्यावर अन्याय करू नये या दृष्टीनं आम्ही सर्व एकत्र येऊन हा मोर्चा दोन चार तारखेला जिल्ह्यामध्ये आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये सर्व ग्रामीण भागातले, शहरी भागातले महिला, माता, बंधू, भगिनी, मुलं, बेरोजगार, सर्व कर्मचारी सहभागी होत आहे आणि शासनाला ठामपणे आम्ही या मोर्चाद्वारे सांगणार आहोत की जर आमच्यावर तुम्ही अन्याय केला तर आता आदिवासी जनता चूप बसणार नाही. आदिवासी जनता ही रस्त्यावर उचलून आपल्या हक्कासाठी, आपल्या अन्यायासाठी समर्थपणे लढा देईल आणि याची जबाबदारी, यामध्ये जर कुठेही अनुचित कुठल्या गोष्टी झाल्या, चुकीचे निर्णय झाले, त्याची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील. शासन या संविधानाने दिलेल्या संविधानिक हक्काचा विचार न करता जर कुठला निर्णय घेत असेल तर भविष्यामध्ये, कारण आज आपण पाहतो आहे की शासन कुठलाही निर्णय घेऊन टाकतं आणि तुम्हाला रस्त्यावर भांडत बसा, कोर्टात भांडत बसा, काही करा, अशा पद्धतीची यांची भूमिका आहे आणि म्हणून हा निर्णय होऊ नये यासाठी आमचा हा मोर्चा आहे आणि जर हा निर्णय झाला तर पुढे न्यायालयीन लढाई लढण्याची सुद्धा आमची तयारी आहे. मार्ग आर टी ओ कार्यालयाचं जुनं कार्यालय आहे तिथून निघेल, तिथून तो आर्वी नाक्यावर येईल, तिथून शिवाजी चौक, म सोशालिस्ट चौक, बजाज चौक, आंबेडकर पुतळ्या च्या ठिकाणी त्याचा समारोप होईल.